sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मी लहानपणापासून या जत्रेस येतो. या जत्रेमुळे एकंदरीत गाव एकत्र येतो. हे या जत्रेचं वेगळेपण आहे. आमच्या कोकणामध्ये या जत्रेचं आगळं वेगळं आकर्षण आहे. त्यामुळे आमचे मुंबईकर चाकरमानी गावी येतात. यावेळी एक वेगळी भक्तिमय वातावरण असते. वर्षानुवर्षे या जत्रेसाठी भाविक राज्याच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. मी सुद्धा न चुकता सालाबादप्रमाणे आईचे दर्शन घ्यायला आलो आहे.
आम्ही लहानपणापासूनच दरवर्षी आमच्या इथे येतो. आमच्या कोकणामध्ये या जत्रेचं एक आगळं वेगळं महत्व आहे आणि या जत्रेमुळे एकंदरीत गाव एकत्र येतो. त्याच्यामुळे मुंबईचे आमचे सगळे नातेवाईक आमच्या गावाकडे येतात आणि एक वेगळं भक्तिमय वातावरण त्या त्या गावामध्ये पाहायला मिळतं. आंगणेवाडीची यात्रा जत्रा ही एक वेगळी आणि एक वेगळं महत्व असलेली आमची ही जत्रा आहे. वर्षानुवर्ष इथे भाविक मुंबईकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि आम्ही ही सालाबाद प्रमाणे न चुकता आईचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे आणि नतमस्तक झालेलो आहे.
काय गाऱ्हाणं करतात? काय गाऱ्हाणं?
आईने जेव्हा जेव्हा काय मागितलेलं आहे भरघोस दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे. आणि 2024 वर्ष हा भराडी देवीने आम्हा राणे कुटुंबीय असो, आमचा भारतीय जनता पक्ष असो, आम्हाला सगळ्यांना भरभरून दिलेला आहे. आज आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळेचे सगळे सत्तेमध्ये आहेत आणि तोच आईचा खरा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या सगळ्या लोकांना आईने घरी बसवलं आहे आणि म्हणून आईचा आभार मानण्यासाठी आज या वर्षी मी आलेलो आहे.
संगमेश्वरच्या ज्या कसबामध्ये संभाजी महाराजांचं पकडलं महाराज, त्या ठिकाणी तो स्मारक गेल्या 40 वर्षापासून रखडलेलं आहे. ते स्मारक पूर्ण होण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न आपण करतो?
त्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी तिकडे आम्ही ही सगळी माहिती पोहोचवलेली आहे. आमचे माजी आमदार प्रमोद जठारजी ह्या बाबतीमध्ये सातत्याने प्रयत्न करतायत. आमचा प्रयत्न आहे की ह्या वर्षी तो पूर्ण पूर्ण जागेचं जे महत्व आहे त्याचं परत त्या सगळ्या गोष्टी राज्य सरकार म्हणून आम्ही जेवढं जास्त त्या जागेसाठी करू शकतो ते आमच्यासाठी फार भावनिक जागा आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही आमची कारवाई किंवा त्या बाबतीमध्ये हालचाली सुरू करणार आहेत. फक्त शब्दापलीकडे तुम्हाला कृतीतून दिसेल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.